जय शिवराय मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेमधला आपला फॉर्म रिन्युअल कसा करायचा व आपण कोणालाही पैसे न देता आपल्या घरबसल्या तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचा फॉर्म हा रिन्युअल कसा करू शकता, तर त्याची A to Z process आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा ना. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही कधी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण बांधकाम कामगार योजनेविषयी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे. त्यामध्ये तुमची नोंदणी कशी करायची व तुम्ही तुमच्या पेटीचा अर्ज कसा करू शकता व तुमच्या घरकुलासाठी अर्ज कसा करू शकता व तुमच्या मुलीच्या लग्नासाठी अर्ज कसा करू शकता व तुमच्या मुलाचा व मुलीचा स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा त्याबद्दल आपण व्हिडिओ टाकलेले आहे. तर ते व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या सर्व योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आपला फॉर्म रिन्युअल कसा करायचा तर तो पाहू. जय शिवराय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला कोणत्याही ब्राउझरमध्ये तुम्हाला तिथे सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे की बांधकाम कामगार योजना सर्च करा मित्रांनो. असं सर्च केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, तुम्हाला सर्वात प्रथम पहिलीच वेबसाईट आहे इमारत व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळ. तर यावर क्लिक करायचं मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे खूप सारे ऑप्शन आहे. इथे 6 ऑप्शन आहे. तर त्या 6 ऑप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता नोंदणी व दिव्यांगासाठी अपंगाचा अर्ज व इथे तुम्ही पाहू शकता ऑनलाईन नोंदणी, नूतनीकरण व नोंदणी अद्ययावत करा किंवा प्रोफाईल लॉगिन करा. आता असे ऑप्शन आहे मित्रांनो. तर या ऑप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता इथे खूप सारे ऑप्शन आहेत. तर इथे आपल्याला नंबर 3चा ऑप्शन निवडायचा आहे. तर नंबर 3च्या ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता सिलेक्ट ॲक्शन. तर इथे सिलेक्ट ॲक्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमचा इथे न्यू रिन्युअल यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर न्यू रिन्युअल क्लिक करा. त्यानंतर तुमचा जो बांधकाम कामगार योजनेचा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, MH पासून सुरू होतो मित्रांनो, तो नंबर टाकायचा आहे मित्रांनो. तर तो नंबर टाकून घ्या. तो नंबर तुमच्या प्रोफाईलच्या आधार कार्डच्या किंवा पावतीच्या नंबरच्या खाली असतो मित्रांनो. तो MH पासून सुरू होतो. तो नंबर तुम्हाला व्यवस्थित टाकायचा मित्रांनो. तर तो नंबर टाका. तर इथे आपण तो नंबर टाकतोय मित्रांनो. तर त्यानंतर तुम्हाला इथे तो नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तो नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथे प्रोसीड टू फॉर्म या बटनावर क्लिक करायचं मित्रांनो. तर प्रोसीड टू फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता अशा प्रकारे तुमचा फॉर्म हा ओपन होईल मित्रांनो. हा फॉर्म ओपन झाल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुम्हाला इनॅक्टिव्ह दिसत असेल मित्रांनो. हे तुम्हाला तुमचा इनॅक्टिव्ह दिसेल व तुमचा नोंदणीकृत क्रमांक दिसेल. त्यानंतर तुमचे इथे नाव दिसेल. त्यानंतर तुमचे इथे आधार कार्ड क्रमांक दिसेल. त्यानंतर तुमचा इथे मोबाईल नंबर दिसेल व जन्मतारीख दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा 90 दिवसाचा फॉर्म हा अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर आपल्याकडे 90 दिवसाचा फॉर्म असेल तर तुम्ही तिथे अपलोड करू शकता व आपण पुढं पाहणारच आहोत की 90 दिवसाचा फॉर्म कसा भरायचा व तो कुठून सही शिक्के आणायचे आणि तो अपलोड कसा करायचा. तर मित्रांनो, तुम्हाला इथे पाहू शकता मित्रांनो, 90 दिवसाचा कामाचा दाखला तपशील. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, इथे तुमचे प्रोफाईलवर जे पण आहे ते सर्व दिसेल व तुमचं इथे 90 दिवसाचा फॉर्म असं नाव दिसेल. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इथे तुमची कॅटेगरी निवडायची आहे मित्रांनो, तुमचं कामाचं स्वरूप. तर मी ऑल टाईप हेल्पर आहे, तर मी ऑल टाईप हेल्पर करतो. त्यानंतर इथे जारी करण्याचा प्रकार निवडायचा आहे मित्रांनो. तर जारी करण्याचा प्रकार निवडतो मित्रांनो. तर जारी करण्याचा प्रकार निवडल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर इथे ग्रामपंचायत आहे की डेव्हलपर आहे तुम्हाला दिसेलच, तर ते माझ्या दिसत नाही आहे, तर त्यामध्ये तुम्हाला तिथे तुम्ही जेव्हा फॉर्म भराल तेव्हा तिथे दिसेल तुम्हाला. त्यानंतर तुमची ते ज्या दिवशी जावक दिनांक, तर जावक दिनांक टाकायचे आहे. त्यानंतर तुमच्या 90 दिवसाच्या फॉर्मवर असेल मित्रांनो ती, तर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो. तुमचं इथे ग्रामपंचायतीचं नाव, त्यानंतर इथे तुमचं जिल्हा, त्यानंतर इथे तालुका हा टाकायचा आहे मित्रांनो. व तुमच्याकडे जावक क्रमांक हा तुमच्या 90 दिवसाच्या फॉर्मवर असेल तर तो पण टाकून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, इथे 2 MBच्या आतमध्ये तुमची फाईल पाहिजे, PDF पाहिजे तो 90 दिवसाच्या फॉर्मची, तर ती व्यवस्थितरित्या स्कॅन करून तुम्हाला इथे ती अपलोड करायची मित्रांनो. तर मित्रांनो तिथे चॉईस फाईलवर क्लिक करून तुम्ही ते अपलोड करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही ते पाहू शकता इथे खूप सारे डिटेल दाखवले आहे, तर त्या व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर भरल्याच्यानंतर तुम्ही हे पाहू शकता इथे छोटासा चेकबॉक्स दिसेल मित्रांनो, त्या चेकबॉक्समध्ये क्लिक करायचं आहे मित्रांनो. तिथं राईट क्लिकचं क्लिक होऊन जाईल आणि सेव्हवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता व्यवस्थित तुम्हाला ही सर्व डिटेल भरून घ्यायची आहे आणि ती डिटेल भरायच्यानंतर तुम्हाला इथे हा फॉर्म सबमिट करायचा आहे आणि पावती नंबर घ्यायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर इथे डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो आणि इथे नंबर 3चा ऑप्शन आहे 90 दिवसाचा फॉर्म हा डाउनलोड करून घ्यायचा मित्रांनो. तर हा व्यवस्थितरित्या डाउनलोड करून घ्या मित्रांनो व याची प्रिंट काढून घ्यायची मित्रांनो. प्रिंट काढल्याच्यानंतर तुम्हाला व्यवस्थितरित्या हा फॉर्म भरून घ्यायचा मित्रांनो. तर आपण हा फॉर्म कसा भरायचा ते पाहू मित्रांनो. तर इथे सर्वप्रथम तुम्हाला इथे तुम्ही हा फॉर्म कुठून भरणार आहे तर तिथे ग्रामपंचायत किंवा तुमच्या डेव्हलपरकडून भरत असाल किंवा तुम्ही महानगरपालिकेतून किंवा तुम्ही नगरपंचायतमधून किंवा नगर परिषदमधून भरत असाल तर तुम्ही इथे तो भरू शकता मित्रांनो. इथे तुमचा जावक क्रमांक टाकायचा आहे मित्रांनो. तो जावक क्रमांक खुद तुम्हाला त्याला तुम्ही ग्रामपंचायतमधून काढत असाल तर ग्रामपंचायतवाले टाकून देईल. त्यानंतर तुमचं इथे फोटो चिटकवायचा आहे मित्रांनो. फोटो चिटकवल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता मित्रांनो, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगर परिषद, तर इथे तुम्हाला ते नाव लिहायचं आहे मित्रांनो. तुम्ही जिथून फॉर्म घेत असाल तर ते लिहायचं आहे. त्यानंतर अधिकाऱ्याचे नाव लिहायचे आहे. अधिकाऱ्याचे नाव व्यवस्थितरित्या लिहून घ्या मित्रांनो. त्यानंतर पद काय आहे, त्या कोणत्या पदावर आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर इथे तालुका लिहायचा आहे. तालुका नंतर इथे तुमचं इथे पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम व सेवाशक्ती अधिनियम 1996 व महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार रोजगार विनियम व सेवा शर्ती नियम 2007 अन्वये बांधकाम कामगार लाभार्थी म्हणून खाली नमूद बांधकाम कामगाराचा नाका बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करण्यासाठी 90 दिवसाचा काम केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. त्यानंतर इथे कामगाराचं नाव लिहायचं आहे मित्रांनो. त्यानंतर इथे कामगाराचा पत्ता लिहायचा आहे मित्रांनो व त्याचं वय लिहायचं आहे, वर्ष लिहायचं आहे. त्यानंतर त्याचं गाव लिहायचं आहे, तालुका लिहायचा आहे, जिल्हा लिहायचा आहे. जिल्हा लिहिल्याच्या नंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे पिनकोड दिला आहे, पिनकोड लिहायचा आहे व तुमचा मोबाईल नंबर लिहायचा आहे व कामाचे स्वरूप लिहायचे आहे. त्यानंतर कामाचा ठिकाणाचा पत्ता लिहायचा आहे मित्रांनो, तुमचं गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड. त्यानंतर इथे नमूद बांधकाम कामगाराचे नियुक्त दिनांक लिहायचे आहे व दिवसाचे वेतन किती आहे ते लिहायचं आहे. इथे तुमचं जिथे काम करत आहात तिथला पत्ता टाकायचा मित्रांनो. तर इथे मागील वर्षाचे बांधकाम कामगाराच्या 90 दिवसाचा किंवा त्यापैकी अधिक दिवस काम करण्याचा तपशील द्यायचा आहे. नियोक्त्याचे, ठेकेदाराचे, विकसकाचे नाव लिहायचे आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ठेकेदाराचा पत्ता किंवा जो विकसक आहे त्याचा पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्याच्यानंतर व कामाचा कालावधी लिहायचा आहे, या तारखेपासून तर या तारखेपर्यंत. त्यानंतर इथे नियोक्तकाचे, ठेकेदाराची सही घ्यायची आहे. तर तुमची इथे व्यवस्थित फॉर्म भरून घ्यायचा आहे व इथे तुम्हाला ग्रामपंचायतमधून भरता आलं तर ग्रामपंचायतचं सही शिक्के घ्यायचे आहे मित्रांनो. तर इथे ग्रामपंचायत सही शिक्के घ्यायचे आहे व तुमच्या फोटोवर एक सही शिक्का घ्यायचा आहे मित्रांनो. तर व्यवस्थित ही सही शिक्के घेऊन घ्या आणि तुम्हाला हा फॉर्म व्यवस्थितरित्या भरून घेतल्यानंतर तुम्हाला हा फॉर्म स्कॅन करून घ्यायचा आहे आणि तुम्हाला तो तिथं अपलोड करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमचा बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म रिन्युअल करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण घर बसल्या त्यांचा फॉर्म रिन्युअल करू शकतील मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप साऱ्या योजनेची माहिती टाकलेली आहे, तर ती योजनेची माहिती पहा आणि त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. आणि तुम्ही कधी बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केलेली नसेल तर ती नोंदणी करा व तुम्ही कधी पेटीचा अर्ज किंवा तुमच्या मुलीच्या लग्नासाठी 51,000साठी अर्ज केला नसेल किंवा तुमच्या घरकुलासाठी किंवा स्कॉलरशिपसाठी अर्ज केला नसेल तर त्याबद्दल आपण पहिलेच व्हिडिओ बनवले आहे, तर ते व्हिडिओ पहा आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या योजनेचा लाभ घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करण्याला बिलकुल विसरू नका, म्हणजे तुम्हाला असेच नवनवे व्हिडिओ मिळत राहतील. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.